एकट्याचं भलं करून काहीच बदल होत नाही. जर खरं परिवर्तन करायचं असेल तर संपूर्ण समाजाच्या मुक्तीसाठी संघर्ष करावा लागेल. JaiBhim मित्रांनो, मी ranitupe. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजून एक प्रेरणादायी विचार जाणून घेऊया.
बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःसाठी शिक्षण घेतलं नाही, त्यांनी संपूर्ण समाजाला शिक्षणाचं शस्त्र दिलं. त्यांना सरकारी नोकरी मिळाली असती, ते ऐशोआरामात राहू शकले असते, पण त्यांनी तो मार्ग नाकारला आणि समाजासाठी आयुष्य समर्पित केलं. जर तुम्ही फक्त स्वतःचा विचार करत असाल तर तो संघर्ष नाही, तो स्वार्थ आहे. पण जर तुम्ही समाजासाठी झगडत असाल तर तोच खरा संघर्ष आहे. समाजाला न्याय मिळावा, शिक्षण मिळावं, समानता मिळावी यासाठी प्रत्येकाने लढलं पाहिजे. तुम्ही तुमच्या यशाने फक्त स्वतःचा नव्हे तर संपूर्ण समाजाचा सन्मान वाढवायला हवा.
तुम्ही कोणासाठी लढताय? स्वतःसाठी की संपूर्ण समाजासाठी? तुमचा विचार कमेंटमध्ये सांगा. आणि हो, असेच बाबासाहेबांचे विचार जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. JaiBhim.